नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलमध्ये बघा, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र विधानसभेचा अंदाज. याच्याविषयीचा आपला आजचा व्हिडिओ आहे. सुरुवातीला ज्या दोन महत्त्वाच्या पार्ट्या आहे, पहिली पार्टी जी आहे महायुती सरकार, यांच्या अंदाजे एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस जागा येण्याची शक्यता आहे आणि जी महाविकास आघाडी आहे यांच्या एकशे पस्तीस प्लस म्हणजे एकशे पस्तीस ते एकशे पंचेचाळीस जागा येतील असा अंदाज वर्तवला जात आहे. याच्याविषयीचा आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. महाराष्ट्रामध्ये नुकतीच बघा वीस नोव्हेंबरला जे इलेक्शन पार पडलं त्याचा निकाल उद्या येणार आहे. त्याच्या आधी आपण एक अंदाज वर्तवला आहे, बघूया उद्याचा रिझल्टमध्ये आपला अंदाज कितपत खरा येतोय. सुरुवातीला जे आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. महाराष्ट्रामध्ये बघा राजकीय परिस्थिती बघता दोन महत्त्वाच्या पार्ट्या होता. पहिली जी होती महाविकास आघाडी आणि दुसरी जी होती महायुती, जी आता सत्तेमध्ये होते महायुती सरकार. यांच्यामध्ये तीन पक्ष होते. त्याच्यातला पहिला पक्ष जो आहे शिवसेना, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, याच्यामध्ये यांना पंचवीस जागा येतील असा अंदाज वर्तवला जात आहे. पंचवीस यापेक्षा जास्त येऊ शकता, थोडाशा कमी पण येऊ शकतात. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न शब्द होता त्याच्यामध्ये होता बघा भाजपा. भाजपामध्ये एकूण ऐंशी जागा अधिक येऊ शकता. भाजपाचे जे काय प्रमुख होते महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये ते होते devendra fadvanis, यांच्या नेतृत्वात भाजपाने ऐंशी प्लस जागा निवडून येतील असा विश्वास दाखवलेला आहे. त्यानंतर तिसरी जी महत्त्वाचा पक्ष होता महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, यांच्या वीस प्लस जागा येतील असा अंदाज ajit pawar यांनी वर्तवला आहे. महाराष्ट्रात जे नेतृत्व करतात राष्ट्रवादी काँग्रेसचं ते आहेत ajit pawar. त्यानंतर दुसरा विरोधी पक्ष जो होता यांच्याकडे जर बघितलं तर महाराष्ट्र विधानसभेमध्ये महायुतीला एकूण एकशे पंचवीस प्लस म्हणजे हे सत्तेपासून महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकशे पंचवीस जागा येतील, म्हणजे हे सत्तेपासून वंचित राहील असा एकंदरीत अंदाज वर्तवला जात आहे. पाच दहा जागा इकडे तिकडे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर वि-, महाविकास आघाडी, महाविकास आघाडीला इथे बघा जास्त जागा येत आहेत. कारण का बघा महाराष्ट्रातली जी काही अडीच वर्षात झालेली उलटे पालटी जे काही वातावरण आहे याच्यामुळं त्याच्यामध्ये काँग्रेस पन्नास प्लस, त्याच्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गट पंचेचाळीस आणि उद्धव ठाकरे चाळीस प्लस अशा प्रमाणात जागा येऊ शकतात. महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा महत्त्वाचा पक्ष ठरणार आहे, कारण यांना पंचेचाळीस जागा येतील असा अंदाज त्यांचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केला आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर दुसरा महत्त्वाचा पक्ष पक्ष आहे काँग्रेस, यांचं नेतृत्व राज्यामध्ये नाना पटोले करत आहे. यांच्या पन्नास प्लस जागा येतील असा अंदाज नाना पटोले यांना आहे. त्याच्यापेक्षा जास्त अंदाज जागा येऊ शकतात. कारण का बघा महाविकास आघाडीकडे सध्या जर बघितलं बहुतेक सर्वेंचा अंदाज हा महाविकास आघाडीकडे येत आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची पक्ष आहे त्याच्यामध्ये बघा, महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना चाळीस प्लस जागा येतील असा अंदाज त्यांचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी वर्तवला आहे. आता एकंदरीत अंदाज पाहता महाराष्ट्रामध्ये महायुती महाविकास यांच्यापैकी महाविकास सरकार येण्याची शक्यता नव्वद टक्के शक्यता आहे आणि दहा टक्के शक्यता ही महायुती सरकार येईल असा अंदाज आहे. एकूण सविस्तर जागांचं विवरण जर बघितलं तर महायुती एकशे पंचवीस ते एकशे तीस, त्यानंतर मविआ जे महाविकास आघाडी एकशे छत्तीस ते एकशे पंचेचाळीस, दहा ते पंधरा अपक्ष उमेदवार येतील असा अंदाज वर्तवला जात आहे. उद्या आप आपल्याला सकाळी आठ वाजल्यापासून निकाल जाहीर होणार आहे. मग आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल. तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे यापैकी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होऊ शकतं आणि कोणत्या पक्षाला किती जागा येतील हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.